गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
तुमची बँक महाराष्ट्रात असून इथे सर्व व्यवहार मराठीतूनच झाले पाहिजेत. ग्राहकांशी मराठीतून संवाद झाला पाहिजे. तसंच बँकेतले फलकही मराठी झाले पाहिजेत. एक महिन्यात जर मराठी दिसली नाही तर कानाखाली आवाज काढू, असा इशारा मनसेने आज उल्हासनगरच्या स्टेट बँक ऑफ इंडियाला दिलाय. मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शहराध्यक्ष संजय घुगे, कल्पेश माने, सचिन बेंडके यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी स्टेट बँकेत जाऊन ब्रँच मॅनेजरची भेट घेतली आणि आपल्या मागण्यांचं निवेदन दिलंय. तसंच तुम्हाला एक महिन्याचा वेळ देत असून सगळे अपेक्षित बदल झाले पाहिजेत, नाहीतर मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिलाय.
त्यामध्ये हे लोक महाराष्ट्रामध्ये धंदा करतात. बँकेचं नाव State Bank, Maharashtra Bank, Punjab National Bank असे विविध नावं आहेत आणि यांचे सगळ्यात जास्त ग्राहक जे आहेत ते मराठी आहेत. असं असताना या बँकेमध्ये मराठी भाषेचा अपमान केला जातो, मराठी भाषेला डावललं जातं. सन्मान्य राजसाहेबांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या बँकांचे बोर्ड बदला, ते मराठीत लावा आणि तुमच्या बँकांमध्ये जे काही कर्मचारी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना मराठी भाषा आली पाहिजे. कारण इथे येणारे सिनियर सिटीजन असतील की वरिष्ठ म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा इतर लोक आहेत, त्या सगळ्यांनाच हिंदी किंवा इंग्रजी येत नाही. त्यांच्याशी तुम्ही मराठी बोललं पाहिजे आणि त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी यांनी घेतली पाहिजे. परंतु सातत्याने मराठी भाषेला डावलायचं, हिंदी आणि इंग्रजीला प्राधान्य द्यायचं, या लोकांनी सातत्याने हे चालवलेलं आहे. पण यापुढे या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. आम्ही स्टेट बँकेला एक महिन्याचा वेळ दिला आहे की या सर्व कर्मचाऱ्यांनी एक महिन्यामध्ये मराठी शिकावी आणि मराठीत बोलावं. जर एक महिन्यानंतर यांच्या बँकेमध्ये आम्हाला मराठी भाषा दिसली नाही किंवा मराठीला प्राधान्य दिसलं नाही तर राजसाहेबांनी जसं सांगितलं कानाखाली आवाज काढा, तसा आवाज कानाखाली काढला.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.